हाय, मी अस्मिता. आज आपण कुठल्याही भाजीची चव अगदी दुपटीने वाढवेल असा एक झक्कास मसाला करतोय. कुठल्याही सुक्या भाज्या, रस्याच्या भाज्या, उसळी, नॉनव्हेज खात असाल तर चिकन, मटन यामध्ये आपल्या मसाल्यांसोबत फक्त ॲडिशनल 1 चमचा हा मसाला आपल्याला घालायचा आहे. यामुळे भाजीची चव अगदी झकास होते, म्हणूनच याला मी झकास मसाला असं म्हटलं आहे. तर हा झकास मसाला करण्यासाठी आपण काही मसाले भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवली आहे आणि कढईत मी 4 टेबलस्पून धणे घालून घेते, 1 टेबलस्पून जिरं घालून घेते, 1 टेबलस्पून बडीशोप घालून घेते, 1 टेबलस्पून तीळ घालून घेते. एकदा या सगळ्या गोष्टी व्यवस्थित हलवून घेऊ आणि यामध्ये काही खडे मसाले घालून घेते. 1 ते 1.5 इंच दालचिनी घेतलेली आहे, 5 लवंगा घेतलेल्या आहेत, 10 ते 12 मिरे घेतलेले आहेत, 2 हिरवी वेलची घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले आपण थोडेसे भाजून घेणार आहोत. अगदी आपल्याला खूप वेळ भाजायचं नाही आहे. यातलं थोडं मॉइश्चर कमी होईपर्यंत आणि थोडासा मसाल्यांचा छान सुगंध येईपर्यंत हे आपण मसाले भाजून घेणार आहोत. तर हे मसाले साधारण 2-1 मिनिट मी भाजून घेतलेले आहेत. मसाल्यांचा मस्त सुगंध यायला लागलेला आहे. सगळे मसाले असे थोडे भाजून झाल्यावर यामध्ये मी आता 1 टेबलस्पून खसखस घालून घेते. खसखस अगदी पटकन भाजली जाते म्हणून मी थोडी उशिरा घातली आहे. आता खसखस घालूनही एखाद मिनिट आपण हे भाजून घेऊया. तर खसखस घातल्यानंतरही एखाद मिनिट हा मसाला मी भाजून घेतलेला आहे. मसाला छान भाजला गेलेला आहे. एका ताटामध्ये हा मसाला आपण गार होण्यासाठी काढून घेऊया. याच कढईत मी आता अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्यांच्या सालांचा रंग थोडासा लालसर होईपर्यंत शेंगदाणे आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम ठेवायची आहे आणि असं सतत हलवत राहायचं आहे. तर साधारण 2-1 मिनिटात शेंगदाण्यांचाही रंग बदललेला आहे. शेंगदाणे आपले भाजून झाले ते एका ताटात काढून घेते आणि याच कढईत मी आता अर्धी वाटी डाळ्या घेतलेल्या आहेत. भाजलेल्या डाळ्या आहेत. डाळ्या जरी भाजलेल्या असल्या तरी पुन्हा थोड्याशा आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे डाळ्यांमध्ये मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल. तर साधारण 2-1 मिनिट डाळ्याही भाजून झालेल्या आहेत. या डाळ्या मी आता शेंगदाण्याच्याच ताटात काढून घेते आणि याच कढईत पुन्हा आता 3 चमचे तेल घालून घेते. तेलात 15-16 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया आणि 2-1 मिनिट परतून घेऊया. थोडेसे लालसर डाग येईपर्यंत लसणाच्या पाकळ्या परतून घ्यायच्या. लसणाच्या पाकळ्या 2-1 मिनिट परतून झाल्या की यामध्ये मी पाव वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे ते घालून घेते. खोबरंही आपल्याला मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि मंद गॅसवर खोबरं छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. आता या मसाल्यामध्ये आपण जे डाळ्या, शेंगदाणे, खोबरं घालतो आहोत त्यामुळे भाजीला मस्त दाटसरपणा येतो आणि भाजी चवीलाही खूप छान लागते. खोबरं अगदी मस्त खरपूस भाजलं गेलेलं आहे, मस्त लालसर रंग आलेला आहे. आता खोबरं मी एका ताटात गार व्हायला काढून घेते. आता हे भाजून घेतलेले मसाले बऱ्यापैकी गार झालेले आहेत. मिक्सरमधून फिरवून घेऊयात.
तर हे मिक्सरमधून मी असं थोडंसं जाडसर फिरवून घेतलेलं आहे. अशी पूड केल्या केल्या मसाल्याचा अगदी मस्त सुगंध यायला लागलेला आहे. आता हे जे आपण बाकीच्या गोष्टी खोबरं, डाळ्या आणि शेंगदाणे भाजून घेतलेलं आहे तेही यात घालून घेऊयात. आता यासोबत यामध्ये मी 3 चमचे काश्मीरी मिरची पावडर घालून घेते. यामुळे या मसाल्याला रंग खूप छान येतो. 1 टीस्पून सुंठ पावडर घालते आहे, 1 टीस्पून हळद घालते आहे आणि 1 टीस्पून आमचूर पावडर घालते आहे. 1 चमचा मीठ घालून घेऊया आणि या सगळ्या गोष्टी मिक्सरमधून छान बारीक फिरवून घेऊया. तर हे मिक्सरमधून मी असं छान बारीक फिरवून घेतलेलं आहे, मस्त रंग आलेला आहे. तर इथे आपला मस्त झकास मसाला तयार झालेला आहे. हा मसाला तुम्ही हवाबंद बरणीमध्ये भरून बरेच दिवस वापरू शकता. सगळ्या गोष्टी आपण छान भाजून घेतलेल्या आहेत, त्यामुळे मसाला अजिबात खराब होत नाही. आता हाच मसाला वापरून अगदी सोप्या पद्धतीने सगळ्यांना आवडेल अशी गवारीची भाजी आपण करूया. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आता गवारीची भाजी करण्यासाठी कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की यामध्ये पाव किलो गवार मी दोन्ही साईडची देठं काढून छान तोडून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती यात घालून घेऊयात. गवारीची भाजी करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गवार अशी तेलामध्ये 2-1 मिनिट छान परतून घेतली की गवारीला अगदी मस्त स्वाद येतो आणि मग आपली भाजी खूप छान होते. तर इथे गवार मी अगदी घड्याळ लावून 2-1 मिनिट छान परतून घेतलेली आहे. गवारीला थोडे थोडे लालसर डागही आलेले आहेत. गवार एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेते. थोडं थोडं तेल निथरवून काढून घेते, कारण हेच तेल आपण भाजीसाठी वापरणार आहोत. मी नेहमी कमी तेलातच भाज्या करते, त्यामुळे मी अजून तेल यात घालत नाही आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही अजून थोडं तेल यात घालू शकता. फोडणीसाठी थोडीशी पाव चमचा मोहरी घालून घेऊ. मोहरी छान तडतडली की यामध्ये थोडंसं जिरं घालून घेऊ. जिरं छान फुललं आहे. आता यामध्ये थोडी कढीपत्त्याची पानं घालून घेते आणि 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते यात घालून घेऊया. कांद्याचा रंग थोडासा लालसर येईपर्यंत आणि थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत आपण कांदे परतून घेऊयात. तर कांदे छान लालसर रंगाचे होईपर्यंत परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेऊ. 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेते, पाव चमचा हळद घालून घेऊया आणि 1 चमचा झकास मसाला घालून घेऊयात. आता हे सगळे मसाले एखाद मिनिट परतून घेऊयात. मसाले एखाद मिनिट परतून झाले की यामध्ये गवार घालून घेऊयात.
आणि गवार मसाल्यांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गवार मसाल्यांबरोबर एखाद मिनिट परतून झाल्यावर यामध्ये आता आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. मला या भाजीला खूप रसा करायचा नाही आहे, फक्त गवार शिजण्यापुरताच मी यामध्ये पाणी घालून घेते. आता यात चवीपुरता मीठ घालूया. आमच्याकडे गवारीच्या भाजीत शेंगदाण्याचं कूट थोडं जास्त आवडतं म्हणून एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट घालून घेते. आपण असंही मसाल्यामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यामुळे नाही घातलं तरी चालू शकतं. आता यावर झाकण ठेवते आणि 5-1 मिनिट ही भाजी आपण शिजू देऊया. साधारण 5-1 मिनिट झालेले आहेत. आपण चेक करूया भाजी शिजली आहे का. तर इथे गवार अगदी व्यवस्थित शिजलेली आहे, म्हणजे इथे आपली गवारीची भाजी तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी वरून थोडी कोथिंबीर घालून घेऊया. तुम्हाला जर अशी थोडी सुकी भाजी नको असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता आणि थोडा रस्सा भाजी करू शकता. जकास मसाला टाकल्यामुळे रस्साही छान दाटसर होतो. तर आज आपण केलेला हा झकास मसाला नक्की करून बघा. आज आपण केलेली गवारीची भाजी बघूनच खायची इच्छा होते ना. हा मसाला घातल्यामुळे या भाजीची चवही अगदी झकास आलेली आहे. सुक्या भाज्या, रस्सा भाज्या, उसळी, भरलेल्या भाज्या, नॉनव्हेजमध्ये चिकन किंवा मटन कशातही हा मसाला घाला, चव अगदी मस्त येते. हा मसाला जास्त प्रमाणात करून स्टोअर करून ठेवू शकता. साधारण 2 महिन्यापर्यंत अगदी छान टिकतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.